अंजली खूप म्हणजे असं व्यवस्थित माहिती दिली आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलं आणि आमच्या सारखं म्हणजे दुसऱ्या पण महिलांनी असा उद्योग करावा आणि त्यांनी त्यांच्या ते हो, व्हावं असं आम्हाला पण वाटतं आमचं मार्गदर्शन घेऊन पुढे बाकीच्या महिला पण हे उद्योग करतील करू शकतील ताई या ठिकाणी कोणत्या ठिकाणी या ठिकाणी येऊन आम्ही अंजली खूप सुंदर असं घेतलेलं आहे त्याबद्दल त्यांचा सगळ्यात आधी मी आभार मानते आणि खूप छान असा उद्योग आहे जेणेकरून लहान मुलं घरातला संसार मुलं आणि सगळंच म्हणजे घरातलं जे सगळं जे करून जेणेकरून जो संसार करून सुद्धा आपण काहीतरी करू शकतो आपल्या पायावरती स्वतः महिला उभी राहू शकते ह्याच्याबद्दल मी सगळ्यात आधी सगळ्या गृहिणीत आमच्याबद्दल त्या तर्फे मी सगळ्यांच्या आभार मानून ताईंचे या भरमानते